Bhawana'sRecipe मराठीमध्ये आज आपण चमचमीत अशा पनीरच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. अगदी सकाळच्या घाई गडबडीत झटपट दहा मिनिटात ही भाजी आपण बनवून तयार करू शकतो. अगदी बेसिक मसाले मी यामध्ये वापरलेले आहेत. त्याचबरोबर किचनमध्ये अगदी सहजरीतीने उपलब्ध असणारा सिक्रेट पदार्थ मी यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे भाजीची चव अगदी रेस्टॉरंट स्टाईल लागते. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता बघूया झटपट दहा मिनिटात बनणाऱ्या या पनीरच्या भाजीची झटपट कृती. सर्वप्रथम मी इथे पॅन गरम करून त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेलाला आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल मस्त गरम झाल्यावर यामध्ये मी एक चम्मच जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडकल्यावर गॅसचाच इथे आपल्याला मंद करायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण काही कुटलेले खडे मसाले घालूया. इथे तुम्ही तुम्हाला आवडत असेल त्या खडे मसाल्यांचा वापर करू शकता किंवा इथे तुम्ही अख्ख्या खडे मसाल्यांचा देखील वापर करू शकता. मी इथे एक मोठी विलायची, दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच मिरे, दोन ते तीन लवंग, थोडी कलमी, अर्धा स्टारफूल छान कुटून घेतलेला आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला खडे मसाल्यांना एक ते दोन मिनिटं तेलामध्ये मस्त परतून घ्यायचं आहे. खडे मसाले मस्त परतल्यानंतर यामध्ये आपण चिरलेला कांदा घालूया. मी इथे साधारणतः तीन ते चार मध्यम आकारांचे कांदे वापरलेले आहे. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही व्हेजिटेबल चॉपरमध्ये देखील अगदी झटपट हा कांदा छान चॉप करू शकता. फक्त मिक्सरमध्ये आपल्याला या कांद्याला खूप स्मूथ असं पेस्ट बनवायचं नाही. त्यानंतर या कांद्याला आपण मध्यम आचेवर छान सॉफ्ट होतपर्यंत आणि छान हलका गुलाबी रंग येतपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा छान हलका गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण आलं लसूणचं पेस्ट घालूया. मी इथे साधारणतः दीड चम्मच आलं लसूणचं पेस्ट वापरलेलं आहे. आलं लसूणचं पेस्ट अगोदरच छान रेडी असेल तर सकाळच्या घाईगडबडीत देखील आपण स्पेशल भाज्या अगदी मिनिटात बनवून तयार करू शकतो. आलं लसूणच्या पेस्टला देखील आपण मध्यम आचेवर छान थोडा वेळ परतून घेणार आहोत, जेणेकरून आलं लसूणच्या पेस्टमध्ये एक जो कच्चेपणा असतो, एक उग्रवास असतो, तो निघून जाईल. आलं लसूणचं पेस्ट देखील छान परतल्यानंतर यामध्ये आपण एक वाटी टमाटर घातलं आहे. मी ते साधारणतः तीन ते चार मध्यम आकाराच्या टमाटरचा वापर केलेला आहे. टमाटरवर अशा पद्धतीने मीठ घातलेलं आहे, त्यामुळे टमाटर फार लवकर शिजल्या जातात. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्यांना मी अशा प्रकारे मधोमध उभं कापून घेतलेलं आहे. शक्यतो इथे छान लाल बुंद टमाटरचा वापर करा, जेणेकरून टमाटर शिजायला इथे आपल्याला फारसा वेळ लागणार नाही. आता टमाटरला आपण मध्यम आचेवर छान सॉफ्ट होतपर्यंत शिजवून घेणार आहोत. टमाटर अगदी मस्त असे सॉफ्ट शिजल्या गेलेले आहे. टमाटर शिजण्याकरता इथे आपल्याला फारसा वेळ लागलेला नाही. तुम्ही इथे बघू शकता अगदी मस्त टमाटर गळल्या गेलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मी एक चम्मच सर्वप्रथम धणेपूड घातलेला आहे. त्यानंतर आवडीनुसार तुम्ही इथे तिखट घालू शकता. मी इथे साधारणतः दीड चम्मच काश्मीरी लाल तिखटचा वापर केलेला आहे. त्यानंतर अगदी किंचित अशी पाव चम्मच यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे.
त्यानंतर अर्धा चम्मच आपण यामध्ये रोस्टेड जिरा पावडर घातलेला आहे. एक चम्मच यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही गरम मसाला इथे वापरू शकता. मिठाचा वापर आपण टमाटर शिजवताना केला होता, त्यामुळे मी इथे मीठ ॲड केलेलं नाही. त्यानंतर गॅसचा मध्यम ठेवून या सगळ्या मसाल्यांना आपण छान थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. मसाले अगदी मस्त असे शिजले गेलेले आहे. त्यानंतर किचनमध्ये सहजरीतीने उपलब्ध असणारा पदार्थ म्हणजेच फ्रेश क्रीम दुधावरच्या साईचा आपण यामध्ये वापर करणार आहोत. वाटीच्या प्रमाणात सांगायचं म्हणजे मी इथे अर्धा वाटी फ्रेश क्रीम दुधाच्या साईचा वापर केलेला आहे. चमच्याने सांगायचं म्हणजे मी इथे चार ते पाच चमचे दुधावरची साय म्हणजेच फ्रेश क्रीम घातलेला आहे. जर तुमच्याकडे दुधावरची साय फ्रेश क्रीम उपलब्ध नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे एक वाटी दूध देखील घालू शकता. त्यानंतर फ्रेश क्रीमला छान मध्यम आचेवर छान तेल सुटतपर्यंत आपण थोडा वेळ अशाच पद्धतीने कंटिन्यू परतत राहणार आहोत. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता ग्रेव्हीला अगदी मस्त असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. या भाजीकरता इथे आपल्याला पाण्याचा खूप जास्त असा वापर करायचा नाही. मी इथे साधारणतः एक वाटी पाणी घातलेलं आहे. आपल्या पनीरला मस्त मसाला लपेटून राहील अशा पद्धतीने इथे आपल्याला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्याचबरोबर आपण ही भाजी टिफिनमध्ये देणार आहोत, त्यामुळे रस्सा ग्रेव्ही अगदी पातळ नको. त्यानंतर ग्रेव्हीला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि या ग्रेव्हीला आपण मध्यम आचेवर थोडी एक उकळी काढून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये मी थोडी हिरवी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरला देखील छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण पनीर घालणार आहोत. मी ते साधारणतः दोनशे ग्राम पनीरचा वापर केलेला आहे. पनीरला मी न ताटता डायरेक्ट छोट्या क्यूब्समध्ये कापून यामध्ये घातलेलं आहे. पनीरला छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर गॅसचाच मध्यम ठेवूनच इथे आपल्याला झाकण झाकून या भाजीला छान एक ते दोन मिनटं वाफवून घ्यायचं आहे. काही वेळानंतर आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी अगदी सुरेख दिसते आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. पनीरला ग्रेव्ही अगदी मस्त लपेटून अशी आलेली आहे. भाजीचा सुवास देखील अप्रतिम असा येतो आहे. कलर देखील अगदी सुरेख आलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला गॅसचा आच बंद करायचा आहे. त्यानंतर आवडीनुसार आपण यावर थोडी हिरवी कोथिंबीर घालूया. अशा प्रकारे इथे आपली झटपट दहा मिनिटात कुठल्याही प्रकारचं वाटण न तयार करता पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. या भाजीला तुम्ही नक्की सकाळच्या गडबडीत झटपट बनवून तयार करू शकता. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझ्या रेसिपीला नक्की शेअर करा. आणि जर Bhawana'sRecipe मराठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलला प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग भेटूया नव्या पुढल्या अशाच साध्या सरळ आणि इंटरेस्टेड रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.